महाप्रसादात किंवा लग्न कार्यामध्ये जसा असतो पायनॅपल शिरा त्याच पद्धतीची अगदी रेसिपी तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर बघा, एक ते सव्वा किलोमध्ये दाखवते प्रमाण. चारशे ग्रॅम रवा घेतलेला आहे, अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, अननस घेतलं आहे चिरून दोनशे ग्रॅम आहे आणि दोनशे ग्रॅम जे आहे ते तूप घेतलं आहे. अननस अजून थोडंसं प्रमाण जास्त घेऊ शकता. ड्रायफ्रूट घेतलेत आवडीनुसार आणि वेलची जी आहे ती पाच ते सहा घेतलेल्या आहेत. त्या दरदरीत अशा आपल्याला कुटून घ्यायच्या. तर आता वेलची आपण पूड करण्यापेक्षा अशा पद्धतीने जर प्रत्येक वेळेस लागेल तशी कुटून घेतली तर व्यवस्थित असा तिचा फ्लेवर येतो, वासही खूप छान येतो. तर आता बघा, वाटीच्या प्रमाणामध्ये दोन वाट्या जर रवा आहे तर एक वाटी तूप, एक गच्च भरलेली वाटी साखर आणि गच्च भरलेली वाटी पायनॅपल असं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला, कारण मी हे मोठ्या वाटीत काढून घेतलेलं आहे. तर आता तूप जे आहे त्यातलं जवळजवळ पाऊण भाग तूप जे मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. पाऊण भाग तूप टाकलं आणि रवा आहे तो रवा पूर्ण टाकला. अगदी मंद आचेवर रवा फुलवून घ्यायचा आहे आणि थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत रवा आपल्याला भाजत राहायचा आहे. साधारण दहा ते बारा मिनटं कंप्लीट लागतात आपला रवा पूर्णपणे भाजायला. दुसऱ्या गॅसवर मी दुसरी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये त्याच वाटीतलं दोन चमचे तूप टाकलं आहे आणि हे जे पायनॅपल बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. ते थोडंसं आपल्याला जरा वेळ परतून घ्यायचं आणि मग नंतर पाणी टाकून त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं. तर आता बघा, पायनॅपलचा पल्प वापरतात बहुतेक वेळा, परंतु आता अननसाचा सीझन आपला चालू आहे त्यामुळे मी अशा पद्धतीचा ताजा अननस आणूनच बारीक असं चिरून घेतलं आहे. तर आता इथे तुम्ही एक काळजी घ्यायची, अननस आणताना बऱ्यापैकी गोड असलं पाहिजे. जर आंबट अननस असेल तर साखरेचं प्रमाण जास्त वापरावं लागतं. तर बघा, ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे ते सेम तीन वाट्या आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर इथे मी आता दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे पूर्ण त्याच्यामध्ये आणि एक वाटी आपण शेवटी सगळ्यात टाकणार आहे. तर व्यवस्थित असं त्याच्यामध्ये अननसामध्ये पाणी टाकून घेतलं आणि त्याला चांगलं शिजून द्यायचं. तर आता इथे माझ्याकडून ड्रायफ्रूट जे आहे ते भाजायचे राहून गेले होते, मी फक्त बदामाचे काप टाकलेत, म्हणून मी याच्यामध्येच मध्यभागी थोडंसं तूप टाकून रव्यामध्ये भाजून घेतले, कारण अजून साधारण पाच ते सहा मिनिट मला हा रवा भाजून घ्यायचा होता. तर त्याच्यामध्ये बघा ते बदाम भाजले गेलेत, कलर हळूहळू रव्याचा चेंज झालेला आहे. तर इकडे दुसऱ्या गॅसवर आपण जे पायनॅपल टाकलं होतं आणि दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे, तर ते व्यवस्थित असं शिजत आलं आहे. मऊ होऊन द्यायचं साधारण दहा ते पंधरा मिनटं.
येलो कलर फूड कलर जो लिक्विड कलर माझ्याकडे होता तो जवळजवळ सहा ते सात ड्रॉप टाकला आहे. तेवढा टाकल्यानंतरच त्याला कलर आलेला आहे. तर आता इकडे ह्या गॅसवर मी कंटिन्यू हलवत असं बारा ते तेरा मिनिट आपण रवा भाजून घेतला आहे. आणि जे ते मिश्रण होतं पायनॅपल आणि फूड कलर टाकलेलं ते पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. अजून आपल्याला साधारण एक वाटी पाण्याची गरज आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि जसं जमेल तसं याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित सगळं हलवलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. गुठळ्या होऊ नये म्हणून अगदी एकदम सगळं गरम पाणी ओतायला जायचं नाही. सुरुवातीचं पाणी टाकलेलं असं मुरवून द्यायचं रव्यामध्ये आणि नंतरला उरलेलं पाणी टाकायचं. तर बघा आता जे तूप शिल्लक राहिलेलं होतं ते तूप मी सगळं वाटीतलं टाकून घेतलं आणि पाव किलो म्हणजे जवळजवळ अडीचशे ग्रॅम आपल्याला ही साखर वापरलेली ह्या रव्यासाठी, तर ही अडीचशे ग्रॅम साखर टाकून घ्यायची. माझं थोडंसं किंचित अननस आंबट होतं त्याच्यामुळे मी अडीचशे ग्रॅम इतकी साखर वापरली आहे. तुम्ही दोनशे ग्रॅमही वापरू शकता, अगदी कमी गोड खायचं आहे तर, पण अडीचशे ग्रॅममध्ये गोडीचं प्रमाण हे परफेक्ट असं झालेलं होतं. तर आता सगळ्यात शेवटी वेलची टाकली, वेलची पूड आपण जी दरदरीत कुटून घेतली ती, आणि अगदी किंचित गोडाच्या पदार्थामध्ये मीठ असावं म्हणून मीठ टाकले. तर आता बघा या तुपाचं प्रमाणही परफेक्ट झालं की नाही, हा सगळा अंदाज तुम्हाला कसा घ्यायचा आहे. सगळं मिक्स केलं, त्याच्यानंतर जवळजवळ नऊ ते दहा मिनिट आपण अगदी मंद आचेवर हा पायनॅपल शिरा ठेवला होता. तर बघू शकता चमच्यामध्ये मी घेऊन तो शिरा खाली टाकला गेला तरी चमच्याला अजिबातही चिटकला गेलेला नाही आहे. ह्या स्टेजवरून आपल्याला काय समजतं की आपला हा जो पायनॅपल शिरा आहे तो अगदी परफेक्ट झालेला आहे. बघू शकता चमचा अगदी क्लिअर निघतोय आणि शिरा व्यवस्थित असा पडला जातोय, कुठेही चिटकला जात नाही, जेणेकरून आपलं तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर याच्यापेक्षा पन्नास ग्रॅम अगदी थोडंसं तूप वाढवलं तुम्ही तर खूप जास्त असं तूप त्याला बाहेर सुटेल. पायनॅपल शिरा तसाच असतो, बऱ्यापैकी तुपामध्येच हा शिरा करतात, जेणेकरून त्याच्या टेस्टमध्ये पण भर पडेल. तर अशा पद्धतीने मी हा शिरा करून घेतला आणि डिशमध्ये सर्व करून घेतला.
तर मी बनवलेला पायनॅपल शिरा कसा झाला आहे कमेंट्स करून अवश्य सांगा. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.